कुटुंब कशाला म्हणतात तेही सांगते मी आज तुम्हाला, कारण मी आज खूप मोठा अनुभव घेतलेला आहे. माझ्या आयुष्यामध्ये मला असा अनुभव आला आणि ते अनुभव येणं कुठंतरी गरजेचं होतं. तुम्हाला एक सांगू का, ज्या ज्या वेळेला आपल्याला नवरा आपल्या कुठल्याही गोष्टीत विरोध केला की आपल्याला आपल्या नवऱ्याचा लय राग येतो. आपल्याला असं वाटतं की आपला नवरा आपला दुश्मन आहे आणि हे अगदी मला पण वाटत होतं. माझा नवरा मला जेव्हा जेव्हा विरोध करेल तेव्हा मला खूप राग यायचा आणि मला असं वाटायचं की तो मुद्दाम माझ्याशी दुश्मनासारखं वागतो, मुद्दाम म्हणजे माझ्या नवऱ्याला मी पुढं चाललेलं बरं वाटत नाही. हे अनेक शंका किंवा नवऱ्याचे जी आईवडील असतील किंवा भाऊबंद ह्यांच्याविषयी की मला त्यांनी हे दिलं नाही मला, त्यामुळं माझ्या मनात दुश्मनी निर्माण होतीच झालेली. पण काही दिवसापूर्वी माझ्या बाबतीत एक घटना घडली. ती घटना म्हणजे तुम्हाला सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. आज मी थोडं स्पष्टच बोलते कारण मला कुठल्या गोष्टी झाकून ठेवणं आवडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती होती. त्या जयंती दिवशी मी एक विचार केला की आपल्याला तर व्हिडिओ बनवायचा आहे महाराजांवर, तर आपलं जे काही सोनं नाणं असतं ते ऑफिसला गेल्यानंतर तिथं घालायचं, दुपारून ऑफिसला सुट्टी घ्यायची आणि दुपारून आपण व्हिडिओ बनवायचा. मग मी ते सोनं माझ्या बॅगमध्ये ठेवलं. आता ती सोनं म्हणजे माझ्या नवऱ्याच्याही साखळ्या होत्या, हातातल्या अंगठ्या होत्या आणि माझंही सोनं होतं. मग मी ती बॅगमध्ये ठेवलं आणि ती बॅग गाडीच्या म्हणजे स्प्लेंडरच्या पाठीमागं बांधली. ती बॅग जवळजवळ सोनं कमी नव्हतं, 5-7 तोळेपेक्षा कदाचित जास्तही असेल, कारण माझं सोनं होतं, माझ्या नवऱ्याचं 4-4.5 तोळेच्या पुढं सोनं होतं, 4 अंगठ्या होत्या, गळ्यातली मोठी चैन होती 2.5-3 तोळेची, अर्धा अर्धा तोळेच्या 4 अंगठ्या, म्हणजे अर्धा बघा तुम्ही अर्धा अर्धा तोळेच्या 4 अंगठ्या म्हणलं तर ती 2 तोळे झालं आणि 2.5-3 तोळेची चैन म्हणलं तर 3 आणि 2 5 तोळे सोनं नवऱ्याचं होतं. मग बाकीच्या माझ्या बी काहीमध्ये अंगठ्या वगैरे सगळं काही होतं असं जवळजवळ. ते सोनं मग मी बॅगमध्ये ठेवलं आणि बॅग बांधताना माझ्याकडून सैल बांधली गेली. आता मी गाडीवर जात असताना पाठीमागून बॅग कधी पडली माहीतच नाही. शोध तर घेतला पण मला बॅग सापडली नाही. मग त्याच्यात माझं आधार कार्ड, पॅन कार्ड सगळ्याच वस्तू होत्या, ATM card बँकेचे सगळे होते. मग आता कुणीतरी माझं ATM card नेहमी ट्राय केलं, त्यामुळं माझी महाराष्ट्र बँकेचं अकाउंट लॉक केलं गेलं. मग मी आधार कार्ड ती दुसरं काढण्याच्या प्रयत्नात पण माझी हिंमत नाही झाली की पोलिसात जाऊन माझं सोनं हरवलं म्हणून केस द्यायची. का तर मला काय वाटलं की आता समजा पोलीस घरापर्यंत येणार, विचारणार, मग मी काय करायचं ही विचारात पडले. आता ही थोडं सत्य आहे, मी सत्य समाजासमोर सांगत आहे. काय करायचं त्यावेळेसपासून मी जीवाला खात राहिली की आता ही सोनं तर हरवलं, नवऱ्यानं मला आता सोनं, आता पाडवा जवळ आला, सण जवळ आले किंवा कुणाच्या लग्नाला जाताना ते सोनं काढायला गेले तर नवऱ्याला मी काय सांगू, हा मोठा प्रश्न माझ्या मनात होता की ती सोनं कुठं गेलं आणि कसं गेलं हे काय सांगायचं. हे आता माझ्या सोन्याची गोष्ट वेगळी होती की बाबा ती हाय इथं हाय तिथं म्हणून मी लपवू शकते, पण नवऱ्याचं सोनं मागितलेस मी करायचं काय, हे खूप टेन्शन होतं. डोक्यात विचार आला माझ्या मनात, म्हणजे कुठंतरी खोट्यापणा जागला. डोक्यात विचार आला की घरात चोरी झाली म्हणून सांगायची.
अगदी त्याच प्रकारे मी परवा प्रयत्नही केला की आपल्या घरात चोरी झाली म्हणून सांगायचा. पण माझा मुलगा, मोठा मुलगा खूप हुशार आहे. मुलाच्या लक्षात आलं, कारण त्यानं काही दिवसापूर्वी बघितलं होतं वाटतंय की मुलाची एक अंगठी होती, ती अंगठी ठेवण्यासाठी बघितलं. त्यानं मला कॉल केला, अगं मम्मी म्हणला पप्पाच्या सोन्याचा इथं डब्बा नाही, काय झालं? तर मी त्याला खोटं बोलले की ठेवलाय म्हणले मी व्यवस्थित, सोड. मग आत्ता मी जेव्हा मुलाला सगळ्यांना सांगितलं की घरात चोरी झाली म्हणून, पण माझा मुलगा तसा खूप हुशार आहे, डायरेक्ट मुलानं स्वतःवर सगळं घेतलं. मग आता शेवटी आई आहे मी, तुम्ही बघताय मुलापस्तोर आलं की कुणतीच आई आपल्या मुलावर येऊ देत नाही. मग मुलानं मुद्दाम स्वतःवर, त्याच्या लक्षात आलं की सोन्याचा काहीतरी गपला मम्मीकडूनच झालेला आहे. त्यानं स्वतः वडिलाला म्हणला त्याच्या की नाही म्हणला पप्पा मला माफ करा म्हणला, कारण माझा मुलगा खूप विनम्र आहे, अगदी समजदार आहे. म्हणला पोलिसात वगैरे आपल्याला नको जायला म्हणला पप्पा चोरी झाली म्हणून. का तर हल्ली पहिल्यासारखा जमाना राहिलेला नाही, ठिकठिकाणी कॅमेरे आहेत. ही मुलाच्या लक्षात आलं. उद्या पोलिसाला आपण जर सांगितलं आणि मग सोनं मम्मीकडूनच काहीतरी घाळ झालेला आहे, उद्या जर पोलिसाला सांगितलं आणि पोलिसांनी चौकशी करायला चालू केली की ह्यांच्या घरात चोर कुठून घुसले, कसे घुसले, तर बाकीचे लपडे होतील. म्हणून मुलानं डायरेक्ट स्वतःवर घेतलं की नाही म्हणला मीच सोनं ठेवलेलं आहे म्हणला, मला पैशाची गरज होती म्हणला पप्पा, मला माफ करा, तुम्ही द्याल ती शिक्षा. मग आता मला माहिती आहे, जरी मी नाही बोलून दाखवलं होतं तरी मला माझ्या अंतकरणाला माहिती आहे की बाबा ती सोनं माझ्याकडून गेलेलं आहे. मग आता त्या मुलावर कसं, मुलगा आपल्या आईला नको त्रास व्हायला म्हणून त्यानं ते स्वतःवर घ्यायला लागलाय की माझ्याकडूनच झालंय, माझ्याकडूनच झालंय. मग माझ्या मिस्टरांनी मुलाला लय झापायला चालू केलं, खूप बोलायला चालू केलं. मला राहावंना गेलं. मी माझ्या मिस्टरांना दुसऱ्या रूममध्ये घेतलं आणि झालेला सगळा प्रकार सविस्तर सांगितला. माझे मिस्टर माझ्यावर खूपच चिडले चिडले. पण त्यावेळेला माझ्याकडं इतर ठिकाणी माझे मिस्टर चिडायले ना तर मी लगेच त्यांना उलटे उत्तरं देतच होते. मला जे सत्य आहे ते सांगायचं. पण माझ्याकडं त्या दिवशी शब्दच नव्हते की मी माझ्या मिस्टरांना काय बोलू, कारण खूप मेहनतीनं कमवलेलं होतं. खूप माझ्या नवऱ्यानं स्वतःच्या जीवाला खाल्लं नसेल इतक्या मेहनतीनं ते सोनं वगैरे सगळं कमवलेलं होतं. मग आता काय बोलू, मला शब्द सुचत नव्हते. मी माफी मागितली. त्यांनी सांगितलं मी म्हणील तसं इथून पुढं असं करायला. म्हणलं ठीक आहे, काही हरकत नाही. पण दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आज माझे मिस्टर, मला वाटत होतं की माझे मिस्टर खूप रागीट आहेत, त्यांना काही कळत नाही, सनकी दिमाकाचे आहेत किंवा त्यांना माणसाची किंमत नाही, माझे मिस्टर फक्त पैशाच्या मागं लागतात, माझ्या नवऱ्याचं माझ्यावर प्रेमच नाही, हे मला खूप वेळा भास व्हायचे. पण ज्या वेळेला माझ्याच नवऱ्यानं इतकं गेलं, इतकं गेलं, आज 10-15 लाखाच्या जवळ गेलं, आणि ती पण माझ्या एका चुकीमुळं. पण तुम्हाला माहिती आहे, त्यावेळेला जर मला कुणी आधार दिला असेल ना तर माझ्या नवऱ्यानं दिला.
झालं गेलं जाऊ देत, आपण दोघं इथून पुढं कमवूत. माझ्या नवऱ्याचे ही शब्द होते. आधी ओरडले, चिडले माझ्यावर, पण त्यांच्या लक्षात आलं की हिच्या बी मनाचं खूप खच्चीकरण झालेलं आहे हिच्यामुळं, तर आपण कमवूत. मग दुसऱ्या दिवशी सकाळी पण मी काही चहा प्यायला ती आता कमाई माझ्या नवऱ्यानं करून तेवढं ती काय चैनी अंगठ्या घेतलेल्या होत्या, तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी माझ्याकडूनच झालेली गोष्ट होती, तरी मी चहा प्यायला बी उठलेली नाही, तर स्वतः चहाचा कप घेऊन मला उठवायला आले. नंतर मी जेवायला उठले नाही तर त्यांनी स्वतः, आता भलेही त्यांच्या मनात खूप राग असेल माझ्याविषयी, पण माझ्या मनाचं खच्चीकरण होऊ नये म्हणून माझ्या मिस्टरांनी मला जेवायला आग्रह करून नेलं, माझ्या मुलानं मला आग्रह, म्हणजे ह्याला म्हणतात कुटुंब. आपण वेळोवेळी आपल्या नवऱ्याला टार्गेट करतो, ट्रोल करतो, असाच आहे, त्याचा स्वभावच नीट नाही, असला आहे तसला आहे. पण त्यावेळेला मला कळलं की अरे इतकी मोठी हानी माझ्याकडून होऊन सुद्धा खंबीरपणे जर सोबत माझ्या कोण बाकीच्यानी सांगितलं, बाकीच्यांनी फक्त राय दिल्या की तू त्याच वेळे का नाही सांगितलं आणि तुला कळलं नाही का इतकं सोनं न्यायचं ना असं तसं. पण संकटाच्या टायमात माहिती आहे का खंबीर आधार द्यायला कोण उभा राहिलं? स्वतःचा नवरा, स्वतःचे लेकरं. म्हणून बायांनो तुम्हाला एक सांगते, आपण वेळोवेळी आपल्या नवऱ्याला चुकीचं ठरवतो, पण नवरा आपला चुकीचा नसतो, तर आपल्या काळजीपोटी तो आपल्यावर असेल, भले एखादा दारुडा असेल, त्रास देणारा असेल, बायकोचं प्रेम नसणारा एखादा नवरा असतो, पण सर्रास जेव्हा नवरा आपल्याला बंधनं घालतो त्यावेळेला एक गोष्ट ओळखून जावा, नवरा बंधनं का घालतो? तर आपण मला
सांगा, माझा नवरा मला गाडी नेऊ नको म्हणून बंधन घालत होता. त्यावेळेला मला माझ्या नवऱ्याचा खूप राग आला, खूप राग आलता की माझ्या नवऱ्याला मी पुढं चाललेलं पटतच नाही, मला गाडी चालवू नको म्हणतो. पण माझा नवरा काळजीपोटी गाडी चालवू नको म्हणत होता. का तर माझा एक वेळा ॲक्सिडेंट झालता आणि त्यांना हीच भीती की बाबा आता आमच्या मागे सगळे काम आहेत, उद्या ही पडली, लागलं, काय झालं तर आम्ही हिला बघू नाही शकत, का तर कामामुळं. त्याच्यामुळं मग आपण आधीच सावध राहणं गरजेचं असतं. म्हणून वेळोवेळी बंधन घालणार
मला बंधनच का घालतो? पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या वेळेला तुमची वेळ येते ना त्या वेळेला तुमचा नवराच तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. बाकीचं आपण ह्याचं त्याचं ही आमचं हितचिंतक आहे, त्याला माझ्याविषयी लय आपुलकी आहे वाटतंय ना, कुणीही नसतं. आणि आपण वेळोवेळी नवऱ्याला टार्गेट करतो, चिडतो नवऱ्यावर, नवरा चांगला नाही म्हणतो. पण ज्या ज्या वेळेला नवरा आपल्याला बंधनं घालतो ना, तर नवरा आपल्या हितासाठी बंधनं घालतो, हे कायम लक्षात असू द्या.
आणि कसं असतं, शेवटी नवऱ्यालाच आपलं हित वाटतं. आपल्या मरेपर्यंत साथ देणारा कोण असेल तर आपला नवरा असतो.